एक मित्र घेतला, आम्ही तिघं स्प्लेंडरवर गेलो रात्रीचं भोर घाटात. पूर्ण अंधार, रस्त्याला एक गाडी नाही, माणूस आहे ना, असाच रात्रीचा बारा वाजता येत होता, तर त्याला भूताने जंगलात दडपून ठेवलं.
बरोबर. आपल्या परत एक नवीन व्हिडिओमध्ये आज आपण घेऊन येत आहोत पॉडकास्ट आपल्या मित्रासोबत घडलेल्या घटना त्याबद्दल.
हा, तो कुठे आहे?
तर चला भेटूया त्याला आपण. तर नमस्कार मित्रांनो, आपला मित्र प्रतीक, तर त्याच्या सोबत झालेल्या घटना म्हणजे
माझा मित्र आहे, गावातलाच आहे, त्याने मला फोन केला, मी कामावर होतो, सहा वाजता फोन केला मला, बोलला की प्रतीक आपल्याला पुण्याला जायचं आहे. तर मी बोललो एवढं सहा वाजता संध्याकाळचं निघणं बरोबर नाही ना.
हो.
त्याला बोललो आपण सकाळी जाऊ. तर म्हणते सकाळी नाही, आत्ताच जायचं आहे. त्याचा बिझनेस आहे टँकरचा, वॉटरचा, वॉटर ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे त्याचा. तर पाण्याची त्याने म्हणून मला बोलला की इमर्जन्सी जायचं, काहीतरी इश्यू झाला आहे. त्याच्यासोबत मी गेलो, तर त्याने अजून एक मित्र घेतला, आम्ही तिघं स्प्लेंडरवर गेलो रात्रीचं भोरघाटातनं.
हम्म.
आणि रात्रीचे साडेसात वाजलेले. भोरघाटात जाईसपर्यंत आम्हाला अकरा बारा वाजले, कारण आम्ही निघालो इथनं नऊ वाजता घरातून जेवून बिवून.
बरोबर. रात्रीचं.
हा, तर भोरघाटात अकरा बारा वाजले. वाघजाई घाट आम्ही क्रॉस केला, वाघजाई घाटातनं वरती गेलो भोरघाटात.
बरोबर.
तर तिथं आम्ही म्हणजे पूर्ण अंधार, रस्त्याला एक गाडी नाही, पूर्ण अंधार आणि खालची दरी पण दिसत नव्हती, एवढा अंधार. रात्रीचे बारा वाजले, हा काळोख पडलेला.
कालोख पडला होता.
तर आम्हाला मग भूक लागली, तर रस्त्याला हॉटेल पण बंद होते. एक आम्हाला देवाच्या ह्यानी भेटलं हॉटेल, तिथं आम्ही थांबलो, चहा नाश्ता केला रात्रीचा. आणि त्याच्यानंतर मित्रांच्या गोष्टी चालूच होत्या भूताच्या, की भोरघाटात हे ते.
असं तसं असं.
हां, तर दुकानवाला बोलला की तुम्ही रात्रीचं एवढं बारा एक वाजता फिरताय, चुकीचं आहे, कारण त्यांच्या गावातला एक माणूस आहे ना, असाच रात्रीचा बारा वाजता येत होता, तर त्याला भूताने जंगलात दडपून ठेवलेलं.
बरोबर.
तर आम्ही त्याला इग्नोर केला, आम्ही बोललो हा आपल्याला येड्यात काढतोय, आपले पोरं म्हणतात ना असं म्हणतं आपण त्या, म्हणून त्याला आपण काही इग्नोर केला.
हा, बरोबर.
तर मग आमच्या स्टोऱ्या अशाच एकामेकांना तिघांना तिघे एकमेकांना घाबरत होतं गाडीवर, की अरे मला हे दिसलं हे दिसलं. आणि नंतर काही क्षणाने आम्हाला भास व्हायला लागला, असं जाणवायला लागलं की आजू आजूबाजूला काही निगेटिव्ह वाईब्स यायला लागल्या. तर मित्राला, माझ्या मित्राची राशीनुसार त्याला दिसतं, तर त्याला दिसलं, त्याने सांगितलं आमच्या हळूच की मला दिसतंय म्हणून.
दिसतं, बरोबर.
मग गाडी थांबवली पटकीने आम्ही, आणि त्याला पहिले गाडी बंद नाही केली, चा चालूमध्येच त्याला पुढे मध्ये घेतली आम्ही थांबवून.
तर का घाबरलेला तो. तर नंतर आम आम्ही एवढं नंतर आम्ही गेलो तर एक ब्रिज आला टनाला बोरघाटामध्ये. त्या ब्रिज ब्रिजवर एक लेडीज बसलेली अशी, म्हणजे पूर्ण अंगावरचं हे गे हे झालेलं, अंगावर रक्त बिक्त पूर्ण, डोळे तिचे लाल दिसत होते आणि केस पण लांब सडक, नखं बिकं अशी लांब दिसत होते आणि रडत होती एकटीच मोठ्या मोठ्याने, मला घेऊन जा, आम्हाला हात करत होती.
बरोबर.
तर मित्रांना सगळ्यांना दिसलं, पण कुणी रिॲक्शनच नाही केले की दिसलंय म्हणून.
हम्म.
न तिघं पण शांत. काय एवढ्या वेळ आम्ही पूर्ण रोडने बोलत होतो, चेष्टा करत होतो आणि तो सीन दिसल्यानंतर आम्ही हां
अचानक मग ते भास झालं एकदम अचानक समोर आल्यानंतर.
आता बोलणार काय, भूताची स्टोरी गेली तर अजून मागं लागेल. ते असतं ना की आपण बोलावा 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 करतो आपण भूताला, बोलावा देतो.
हा, ते आधीच धडकी भरलेली असते. हम्म.
तसं झालं आमच्यासोबत रात्रीचं. तेव्हा आम्हाला दोन वाजले असतील तेव्हा त्या टायमाला. आणि आम्ही काही टाइमपास करतच चाललेलो थांबत थांबत, तेवढं काही ह्याच्यात नव्हतं म्हणून आम्हाला उशीर झाला रात्री घाटात. तर रस्त्याला लाईट नाही, काय नाही, गाडी पण समोरनं काही आहे ना, पाऊस जोरात पडतोय आणि रस्त्याचे तिकडचे हे पण खराब. त्या पुराला आम्हाला हे दिसलं. त्याच्यानंतर परत आम्ही पुढे गेल्यानंतर पूल क्रॉस झाल्यानंतर त्याच्या थोड्या जागेवर ती उभी होती आणि नंतर आम्हाला भास व्हायला लागला, आवाज यायला लागला छम असं, म्हणजे वेगळेच आवाज यायला लागले की लेडीज आजूबाजूला असल्या तर.
वेगळेच आवाज यायला लागला. हा, म्हणजे असं आजूबाजू असलेल्या भास व्हायला लागला.
हां, तर त्याच्यानंतर तिघं पण आम्ही गप, काहीच बोललो ना गाडीवर. आणि नंतर मीच हिंमत केली, विषय काढायला लागलो, अरे ते मित्र आहे ह्याचं त्याचं, की अरे तो कुठे आहे कामाला आत्ता, कसं आहे, कॉलेज करतोय का, असे विषय काढायला लागलो.
हम्म.
ती पण बोलायला लागली. असं बोलता बोलता म्हणजे समोरच्याला वाटायला नको आत्मा बित्मा असेल जे काय,
म्हणजे एकामेकाला दिसलंच ना असा विषय.
हां जे काय आत्मा असेल त्याला वाटायला नको की ह्याने बघितलंय आणि ह्याला त्रास द्यावा, म्हणून मीच विषय काढायला लागलो.
मग एका चालेल.
मग ती पण बोलायला लागली. मग आम्ही असं करता करता तिथनं सटकलो बाहेर. आम्ही पूर्ण अडकलेलो त्याच्यात.
बाहेर निघाले.
एकदा आम्ही तो ब्रिज क्रॉस केला, त्याच्यानंतर आम्हाला ती दिसली. पुढे गेल्यानंतर आमची गाडी आहे ना, समोरनं माझा मित्र गाडी चालू होता, ज्याचं काम होतं तो, त्याला अचानक असं म्हणजे चेहऱ्यावर कोणतरी झपकेने आलं असं झालं, त्याच्या चेहऱ्याला धडकून गेला असं झालं आणि त्यांनी गाडी अशी टर्न मारला, साईडला मारली तर आमची गाडी अर्धी दरीत गेलेली.
हां. साईडला मारलं.
आणि ते नशीब आमचं अर्ध म्हणजे झाडामध्ये अडकली गाडी, थोडी वरती होती, म्हणजे एक माणूस उभा राहीन इतके आम्ही हायटीला खाली गेलेलो दरीत.
हम्म.
तर त्याच्यावर पाय बी ठेवू शकत होतो कारण जंगल होतं म्हणून. तर आम्ही बाहेर पहिलं निघालो तिघं पण आणि गाडी पहिले बाहेर काढले.
बरोबर.
आणि गाडी एकदा बाहेर काढल्यावर आपण स्वामी समर्थांचे भक्त आहे आणि श्री स्वामी समर्थांचं नाव घेतलं आणि त्यांचं नाव जपतच गेलो गाडीवर. आणि त्या तिथं भोर घाटात अजिबात नेटवर्क नाही.
बरोबर. हां.
नाही, नेटवर्क नाही.
अजिबात नेटवर्क नाही भेटलं आपल्या फोनला, एअरटेल. तर गाणं बिणं पण लावू शकत नाही, स्वामींची आरती बिरती.
बरोबर.
पण आम्ही मनातल्या मनात स्वामींचा जप करत होतो मी, आणि मित्रांना पण बोललो स्वामींचा जप करा. तोंडातनं शब्दच फुटत नव्हते तरी शब्द हे केलं आपण. त्याच्यानंतर मग आम्ही भोरमध्ये, म्हणजे भोरमध्ये जरा लाईटी बिटी आहेत, सिटी सिटीसारखंच आहे. एकदा भो भोरमध्ये आलो ना, तिथं आम्ही जरा थांबलो एका हॉटेलला. तिथं तो हातपाय धुतले, पूर्ण आम्ही घामाटलेलो. एवढा पावसाचा सीन आणि त्याच्यात आम्ही घामाने भ भरलेलो आहे पूर्ण.
आम्हाला
अजून पण माझ्या अंगावर काटा येतोय ते आठवलं तर. खूप भयानक गोष्ट आहे.
तर मित्रांनो, अशी एक स्टोरी त्यांच्यासोबत घडलेली होती, ती त्याने आपल्याला सांगितली आणि ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर केली. तर व्हिडिओ चांगली वाटली असेल तर सबस्क्राईब आणि कमेंट आणि लाईक करा. आणि तसंच जर तुमच्याकडं अशी काही स्टोरी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि तुमच्याकडची काय स्टोरी असेल ती पण आपण आपल्या व्हिडिओच्याद्वारे सर्वांना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर चला.